अण्णांचं प्रेझेंटेशन ऐकूया.
मी तुम्हाला आता एक पाताळ भुवनातील विलनचे चार शब्द ऐकवतो. पूर्व चारित्र्याचा सिंहावलोकन केलं असेल तर मन कसं विचारी आणि विचारी बनलं. त्या विचारी मनाचं शांत मन कोणत्या तऱ्हेनं कसं करावं याच्याबद्दलच माझ्या मनाच्या ठिकाणी खंत. कारण बारकाईनं विचार केला असेल तर देव आणि दानव हे सापत्य बंधूचं नातं, पण तेच नातं आवाज आवाज टिकून ठेवता त्या त्या कपटी देवतांना आलं नाही. वेळोवेळी पदोपदी त्या कपटी देवतांनी दानवेश्वरांचा द्वेष केला. एवढंच नसून देव दानवाने एकवटून सागर मंथन केलं. त्या सागर मंथनामुळे निघालेली ती 14 वास्तविक त्या 14 रत्नावरती देवताचा आणि दानवेश्वराचा समान अधिकार. पण कपटी देव माझ्या पूर्वजाच्या बाबतीत त्यांनी कपट केलं ते कोणतं? सागर मंथनामुळे निघालेली 14 देवतांनी स्वतःच्या सानिध्यात ठेवली आणि माझ्या पूर्वजांना दिलं ते काय? फक्त सागर मंथनामुळे निघालेली ती मदिरा. मदिरा तेवढी माझ्या पूर्वजांना दिली. माझे पूर्वज भोळा अंतकरणाचे असल्यामुळं मदिरेच्या आहारी गेले. मदिरा पिऊन ते धुंद होऊन पडले आणि त्या त्या संधीचा फायदा उठवण्यासाठी ते कपटी देव तयार झाले. सागर मंथनामुळे निघालेलं ते अमृत अमृत प्राशन करण्यासाठी देवताची पंगत बसली गेली. पण हे फक्त ध्यानी आलं ते कुणाच्या? माझे पूर्वज राहू केतू यांच्या ध्यानी आलं. आम्हा दानवांना बघून देव अमृत पिऊन अजिंक्य अमर होण्यासाठी एका पंक्तीला बसले. म्हणून राहू केतू यांनी मायावी विद्येचा योग्य करून स्वतःच्या वेशात बदल केला, स्वतःच्या स्वरूपात बदल केला आणि ते देवताच्या पंक्तीला अमृत पिण्यासाठी चोरून बसले. पण हे फक्त ध्यानी आलं कुणाच्या? त्या चंद्र सूर्याच्या. दानव आमच्या पंक्तीला अमृत पिण्यासाठी बसले, म्हणून त्या चंद्र सूर्यानं त्या काळा कपट्या महाविष्णूला नेत्र संकेत केला. हे वैकुंठ नायका, दानव अमृत पिण्यासाठी आमच्या पंक्तीला बसले. तर त्या काळा कपट्या वैकुंठेश्वरानं मोहिनीचं रूप धारण केलं. मोहिनीचं रूप धारण करून राहू केतू यांना भुलविलं आणि त्यांची शिर धडापासून वेगळी केली.
त्या दिवसापासून देव दानवामध्ये वैमनस्य निर्माण झालं.